खरं तर आपल्या मातृभूमीवर प्रत्येकाचं प्रेम असतं, मात्र या मातृभूमीचे पांग फेडण्याचं काम सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील करंजखोप येथील प्रसिद्ध उद्योजक लालासाहेब शिंदे करतायत. माझ्या पाठीमागं तुम्ही ग्राउंड बघताय, या ग्राउंडवर आज प्रीमियर लीग ही मॅच होती आणि याचं सर्व श्रेय जे जातं ते लालासाहेब शिंदे साहेबांना. साहेब, खरं तर अनेक उद्योजक बघतो आम्ही, मात्र तुमच्यातला स्पिरिट खूप वेगळा आहे. 30 वर्षापासून तुम्ही हे उभं करताय सगळं, काय काय सांगा?
नाही, मुळात आता माझं जन्मस्थान करंजखोप. बालपण सगळं या गावामध्येच गेलं. शेतीची लहानपणापासून मला आवड होती, कारण मी वडिलांच्या बरोबर, माझ्या काकांच्या बरोबर मी शेती केलेली आहे. आणि मग मधल्या काळामध्ये उद्योगाच्या निमित्तानं मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेलो. जवळपास 40-45 वर्ष उद्योगामध्ये मी तिथं रमलो होतो. आता वय झालं, आता 75 वर्ष चालू आहेत. पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये ती पण संपतील 75ही. आणि मग या वयामध्ये आता उद्योग व्यवसायामध्ये संपूर्ण जबाबदारी मुलांनी त्याच्या शिरावरती घेतली आणि तो उद्योग सांभाळतो आहे. माझ्या नातवाची त्यांना साथ मिळते, नातीची साथ मिळते, माझ्या कुटुंबाची साथ आहे, बंधू आहेत, माझे पुतणे आहेत, हे सगळे मिळून व्यवसाय सांभाळतात. आता इथं माझ्या घरामध्ये तसं वडीलधारे कोणी नाही आहेत, आता वडील नाही आहेत, काका नाही आहेत आणि शेती तर आहे वडिलार्जित तिथं, मग ते शेती कोणी बघायची? पण लहानपणाची ती शेतीची आवड असल्यामुळं मी पुन्हा गावाला आलो आणि या शेतीमध्ये गेली 25-30 वर्षापासून या ठिकाणी मी रमलो आहे. आणि मला शेती करायला, शेतीत राहायला, शेतीत राबायला मला आवडतं. आणि हे करताना मी या ठिकाणी पूर्वी साधारणतः एक 30 वर्षापूर्वी एक मंगल कार्यालयाची या ठिकाणी स्थापना केली, साधारणतः 2002च्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर मग त्याला चांगला इथल्या भागातल्या लोकांची सोय झाली. त्यांना लग्नाच्या निमित्तानं कुठंतरी बाहेरगावी जावं लागायचं, तर त्या लोकांची या ठिकाणी सोय झाली आणि ते अगदी अल्प दरामध्ये मी त्यांना ती सुविधा या ठिकाणी देतो आहे. ते करता करता नंतर मी माझी सुप्रीम हॉलिडेज नावाची कंपनी होती, अनेक छोट्या मोठ्या कंपन्या होत्या. मग या ठिकाणी मी पुन्हा एक ॲग्री टुरिझम काढलं, सुप्रीम ॲग्री टुरिझम. आता ते चालू आहे, आता सुरुवात केली आहे त्याला, की या निमित्तानं गावातली लोकं, भागातली लोकं किंवा शहरातली लोकं त्यांनी इकडं गावाकडे यावं, गावामध्ये रमावं, गावातल्या जुन्या आठवणीला उजाळा द्यावा, वडीलधाऱ्या मंडळींची आपण काय म्हणतो त्यांच्या काही सूचना असतील त्या आपण घ्याव्यात, त्यांना सहकार्य करावं, त्यांच्याशी हितगुज संबंध जपावेत, वयस्कर लोकांच्याकडे लक्ष द्यावं. आपल्याला माहिती आहे की मी 15 ऑगस्टच्या दिवशी या भागातील जवळपास 400-500 ज्यांनी वयाची 75 वर्षे पूर्ण केलीत त्या लोकांना मी एकत्रित करतो आणि त्यांच्याबरोबर मी एक दिवस घालवतो, त्यांना गोड त्यांचं पाद्यपूजन करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो.
होय.
आणि असं वाटतं की या भागातलं, या परिसरातलं एक वातावरण इतकं चांगलं असलं पाहिजे की सगळ्या लोकांनी एक म्हणजे एक गाव हे एक कुटुंब आहे, म्हणजे प्रत्येकाचे कुटुंब जरी वेगळे असली तरी गाव हे एक कुटुंब आहे आणि प्रत्येकानं सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं, एक दुसऱ्याचं सुखदुःख वाटून घ्यावं आणि उर्वरित आयुष्य जे काय प्रत्येकाच्या नशिबानं लाभलं ते त्याचं एन्जॉय करावं.
दुसरं एक साहेबांचं वैशिष्ट्य सांगायचं आहे, वय वर्ष 75 आणि त्याने एक संकल्प केलेला आहे, तो म्हणजेच झाडं लावण्याचा, तो जगवण्याचा, टिकवण्याचा. साहेब, किती झाडं एकूण लावली ते आणि
नाही, मी माझा हिशोब मी असा ठेवलेला आहे की साधारणतः आता मला 75 वर्ष झाली, मग 75 वर्ष झाले तर वर्षाचे दिवस 365, मग 75 गुणिले 365 जेवढी काही दिवस येतील तेवढ्या दिवसाच्या म्हणजे प्रत्येक दिवसाला एक झाड या पद्धतीनं मी तो संकल्प सोडलेला आहे.
हां
आणि त्यातला बऱ्यापैकी म्हणजे ज्यावेळेला मला 72 वर्ष वयाची झाली त्यावेळेला मी आपलं सहज म्हटलं 72 गुणिले 365 26,280 काहीतरी आकडा आला. पण म्हणलं एवढी छोटी मोठी झाडं लावायचीच आणि त्या दृष्टीने माझी वाटचाल चालू आहे आणि मी ते करत राहतोय.
बरोबर. आठवणीसाठी सांगतो, साधारणतः 1995 सालापासून म्हणजे बरोबर 30 वर्षापासून लालासाहेब शिंदेंनी या माळरानावर झाडं लावायला सुरुवात केली. काळ खूप अवघड होता. तुम्ही मागं बघत असाल, रखरखतं ऊन आहे, हे माळरान आहे आणि खडकाळ माळरान आहे. हे अक्षरशः फोडून यामध्ये 26,000पेक्षा जास्त, बरोबर साहेब ना, आता सध्या चालू प्रक्रिया अविरत चालू आहे.
हो, चालू आहे ते, चालू आहे.
आणि नारळ असेल, इतर झाडं असतील, फुलझाडं असतील, तुम्ही व्हिज्युअलमध्ये बघत असाल, व्हिडिओ माझ्या बघत असाल, तर यामध्ये तुम्ही बघत असाल, खरं तर एक उद्योगपती अत्यंत चांगलं काम करतो. प्रेरणा कशी मिळाली आणि गावाबद्दल करावे असं का वाटलं?
प्रेरणाच जर विचार केला तर म्हणजे माझ्या लहानपणी त्यावेळी आपल्या गावाला का गॅस नव्हता किंवा काही, सगळ्या प्रत्येकाच्या घरामध्ये चुलीवरचा स्वयंपाक असायचा आणि चुलीवरचा स्वयंपाक करायचा म्हणजे मग कुठंतरी जळण लाकडं कुठनं तरी आणून त्याच्यावर स्वयंपाक करावा लागायचा.
हां
अनायसे आमचा चवणेश्वरचा डोंगर इथं जवळपास आमच्या जवळच आहे आणि त्यावेळेला मग आम्हाला ते पर्याय नव्हता.
हो.
गावातल्या म्हणजे प्रत्येक कुटुंबातल्या माणसाला सुट्टीच्या दिवशी मुलांना किंवा इतर दिवशी त्या डोंगरातनं जळण तोडून लाकडं आणूनच स्वयंपाक करावा लागायचा. आणि मग मला तो संकल्प असं झाला की अरे ह्या त्या काळामध्ये ह्या डोंगरातली जास्तीत जास्त झाडं तोडणाऱ्यापैकी जर तसा नंबर लावायचा झाला तर माझा वरचा नंबर लागेल. म्हणजे एवढं वाईट काम माझ्या हातनं त्यावेळेला झालं, म्हणजे त्यावेळेला वाटत नव्हतं ते वाईट काम, कारण गरज म्हणून ते करावं लागत होतं. आणि नंतर मग आता हे ओसाड असा डोंगर पाहिला की अरे वाटायला लागलं नाही, हे फुलले पाहिजेत, हिरवळ वगैरे सगळे असली पाहिजे, झाडं वाढली पाहिजेत. आणि मग तो मी एक पश्चाताप म्हणून की आपल्याला पश्चाताप होतो की आपण हे या डोंगरातला ओझाड करण्यापाठीमागं आपण बरंचसं चुकीचं काम आपल्या हातनं झालेलं आहे, गरजेपोटी झालो तो भाग वेगळा, पण मग आपण आता काय करावं, तर सुरुवात आपल्याजवळनं करावी. आणि मग मी टाटा मोटर्समध्ये ज्यावेळेला होतो सुरुवातीला, त्यावेळेला तिथं आमचे मुळगावकर साहेब म्हणून चेअरमन होते त्या काळात. मग ते मुळगावकर साहेबांना झाडाबद्दलचं खूप प्रेम होतं आणि त्यांना एक MD Sharma नावाचे एक चीफ हॉर्टिकल्चरिस्ट होते. मग त्यांच्याबरोबर मला काम करायला लावलं. छोटी छोटी झाडं बॅरलमध्ये वाढवायची आणि ती वाढलेली झाडं तोड म्हणजे काढून शेजारच्या खेडेगावामध्ये द्यायचं काम कंपनीने माझ्याकडे दिलं होतं. आणि मग त्यातनं ते पिंपरी बुद्रुक वगैरे तिकडची गावं आहेत त्या राजगुरुनगर साईडची, तिकडची गावं दत्तक घेतलेली होती, शाळा तिकडे टाटा कंपनीने बांधलेल्या होत्या आणि झाडाचं काम माझ्याकडे होतं. मग मी म्हटलं की ते काम आपण पण आपल्या गावासाठी करू शकतो, आपल्या शेतात परिसरात करू शकतो. तशी प्रेरणा मला ही टाटा कंपनीच्या मॅनेजमेंटकडनं मिळाली.
साहेब, शेवटचा प्रश्न माझा, आता हे ग्राउंड दिसतंय आणि आज पंचक्रोशी प्रीमियर लीग होतं भरतंय, अनेक संघ इथं येत आहेत. हे जे तुम्ही स्वप्न बघितलं ते सत्यात उतरताना कसा आनंद वाटतोय?
नाही नाही, आता तो सांगण्यातला नाही आहे, म्हणजे त्याचं वर्णन नाही करता येणार किंवा सांगता येणार नाही प्रत्यक्षात.
बरोबर.
पण ही सगळी या गावातली परिसरातली मुलं या ठिकाणी येऊन ज्यावेळेला असा खेळ खेळतात त्यावेळेला एक अभिमानानं आपल्याचं ऊर भरून येतो की आपल्या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याची प्रेरणा अशी की टाटा कंपनीचं जे क्रिकेटचं ग्राउंड आहे किंवा इन्फोसिस कंपनीचं जे क्रिकेटचं ग्राउंड आहे त्याचा मेंटेनन्स मी करतो आहे. म्हणजे त्या दोन मोठ्या कंपनीचं जे क्रिकेटचं ग्राउंड आहे त्याची देखभाल करणं, त्याचं ते सगळं व्यवस्थापन करणं, त्याचं काम आमच्यावर सोपवलेलं आहे. त्यामुळं आपोआपच आवड निर्माण झाली. मग आपण एवढ्या कंपनींचं करतोय, मग आपल्या गावासाठी आपल्या परिसरात ठीक आहे, 2-3 एकर जमीन माझी गेली त्याच्यामध्ये, पण तो ठीक आहे, पण त्यातनं जो आनंद आहे म्हणजे त्या शेतीतनं उत्पन्न मिळण्यापेक्षा त्या शेतीच्या ग्राउंडवर ही मुलं जे खेळताना बघितले की त्यातला आनंद जो आहे तो त्याची तुलना नाही करता येणार.
ज्या व्यक्तीनं रोजगार हमी योजनेवर काम केलं, 5 रुपये मला वाटते 10 रुपये हजेरी, 2.5 रुपये हजेरीवर काम केलं, असे प्रसिद्ध महाराष्ट्रातील उद्योजक यांना असं वाटलं की आपण आपल्या गावी येऊन आपल्या भागातल्या लोकांसाठी, आपल्यातल्या परिसरातल्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि तब्बल 26,000पेक्षा जास्त वृक्षारोपण केलं आणि ते सगळे वृक्ष वाढवली.
अडीच
यासारखं मोठं काम असूच शकत नाही आयुष्यामध्ये असं आम्हाला वाटतं. सर, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
ओके, धन्यवाद, आभारी.